अध्यक्ष महोदय, शिक्षणाचा विषय आहे तर ॲक्च्युली पालघर जिल्ह्यात जेवढ्या शाळा आहेत या शाळांचं एकदा ऑडिट करायला सांगा, किती शिक्षक कमी आहेत ते पहा. कारण ऑलरेडी इथं जी परिस्थिती आहे, आदिवासी बहुल भाग आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी एकच पर्याय जिल्हा परिषद शाळा. आणि ह्या ज्या शाळा आहेत एवढ्या वाईट परिस्थितीत आहेत. बरं, कमीत कमी 2000 शिक्षक हे इथं कमी आहेत. आणि जर आपण शिक्षणाला आणि आरोग्याला महत्त्व देतो तर तेव्हा शिक्षणाचं महत्त्व तेव्हाच असेल की जेव्हा हे सगळे शिक्षक असतील. तर जे शिक्षकांच्या जागा ज्या कमी आहेत, तर माझी अध्यक्ष महोदयांना विनंती आहे की ह्या सगळ्या जागा भरून घ्या आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि पालघर जिल्हा, जसं बोललो का इथल्या विद्यार्थ्यांना शिकायचं असेल तर जिल्हा परिषद शाळा महत्त्वाची आहे आणि म्हणून त्याच्यात जेवढी जागा बाकी आहेत त्या सगळ्या जागा भराव्यात अशी मी विनंती करतो. आणि सगळ्या शाळांचे ऑडिट करून घ्या, तुम्हाला माहिती मिळेल सत्य परिस्थिती काय आहे. साहेब, आपण जर दोन्ही गोष्टींना प्राधान्य दिलं ना, आरोग्य आणि शिक्षण, तर त्याच्यातलं एक आरोग्याचा पण विषय जर आपला झाला, आरोग्याचं देखील सेम परिस्थिती आहे की अनेक जागा रिक्त आहेत आरोग्याच्या पण.
फक्त म्हात्रे साहेब, नाही, एक शिक्षकाचं एक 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 म्हात्रे साहेब, एक एक सेकंड म्हात्रे साहेब. मी आता आता तुमच्या
तर तुम्ही स्वतः दोन्ही गोष्टीला महत्त्व दिलं तर दोन्ही गोष्टींची पूर्तता व्हावी. आपण एक पालघर जिल्ह्याचा विचार केला तर वसई विरार हा भाग खूप डेव्हलप आहे, मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढत चाललेली आहे. वसई विरार सोडला आणि बाहेर आपण आलो तर साधारणतः 75-80% आदिवासी समाज आहे. आज पालघरमध्ये खूप डेव्हलपची कामं चालू आहेत, परंतु ज्याप्रमाणे आपण बोललात की डेव्हलपची कामं किंवा डेव्हलपमेंट तेव्हा सक्सेस होते जेव्हा आपली भावी पिढी म्हणजे आपले विद्यार्थी हे शिक्षण घेतात. तर त्याच्यासाठी माझी एक विनंती आहे की या जिल्ह्यातील खास करून आदिवासी भागातील सगळ्या शाळा या डिजिटल आणि इंग्लिश मीडियम व्हाव्यात अशी एक माझी विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, खास करून आदिवासी बहुल भागातील जे विद्यार्थी असतात यांना कधी आजार झाला तर हे लोक ज्या आरोग्य केंद्रात जातात, असं या जिल्ह्यातील एकही आरोग्य केंद्र नाही की जे सर्व सुखसोयींनी सुसज्ज आहे आणि त्याच्यामुळं मग त्या विद्यार्थ्यावर ट्रीटमेंट होत नाही. आणि म्हणून शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी आपण असा काही विमा योजना काढा की तो विद्यार्थी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेला तरी त्याच्यावर मोफत इलाज झाले पाहिजे. मग त्याच्यासाठी शासनाने विमा योजना करा, काहीही करा, परंतु हे नक्की करावं असं माझं प्रामाणिक मत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या जिल्ह्यात UPSC आणि MPSC किती सेंटर आहेत?
कोणी आहेत त्या संबंधित अधिकारी?
आपलं होतं ना?
बघा, ही आपल्या सगळ्यांसाठी शर्मेची बाब आहे की एकही UPSC MPSC centre जरी एक असेल दोन असतील, परंतु प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, कारण पुन्हा पुन्हा सांगतो की जर इथले विद्यार्थी, आमच्या आदिवासी समाजाचे विद्यार्थी शिकले तरच त्यांच्या प्रगती होईल, तर तो समाज पुढे जाईल. आणि त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टींची आवश्यकता आहे. आणि त्याच्यासाठी आपण एक तरतूद करावी की प्रत्येक तालुक्यात किंवा असा काही एक विभाग निवडा की त्या त्या विभागात UPSC आणि MPSCचे अभ्यासिकेचे सेंटर व्हावे.